हाय नमस्कार सगळ्या भावा आणि बहिणींना, गुड नाईट. संध्याकाळ झाली आता, आफ्टरनून म्हणणार नाही, मॉर्निंग म्हणणार नाही, नाईट म्हणणार नाईट. नाईटचा टाइम झालेला आहे भाऊ बहिणींनो. काय आता चहा करायला लावलाय पुरींला मी. एक साडीच नेसून बघते कशी दिसते ती.
मग मी
ती किचनचा दरवाजा ओम, ती दरवाजा बाहेर न उघड, इकडून जा आणि तो दरवाजा बाहेर उघड, बाहेर न उघड.
बाई मला नाही प्यायला.
योगीचा स्टॉल राहिला इथंच, बरा झाला मला झाला. बाई घड्या करून ठेवू सगळ्या. इकीला लावलाय चहा करायला. गरम चाय की प्याली हो. काल भवाया कोरल्या पियाच्या भावा बहिणींनो बघू तर पोरगी म्हणते काय नाही गोड मला दिसत आणि कशाला केलं.
बया कसलं दिसतंय,
बघू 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 दिसू दे कसलं बी, देवाने दिलेल्या ह्याला कधी ही करून घे.
वेगळं दिसतंय बघ, कसलं दिसतंय बया.
बघू बघू देवाने दिलेलं आपल्याला रूप आहे ना, त्याला कधी लाजायचं नसतं. तुला असते का?
लाज नाही मला तर कसं तरी वाटतं, कसं दिसतंय.
तर चहा चाललाय, चहा पाणी प्यायचा. दादाची आई आली, मिरच्या निसती. ये इकडे ये दादाची आई. चहा कर म्हणलं पियाला दोन कप. दादाची आई बी पिल आणि दादाची आई बी पिल आणि मी बी पिन. आता दोन दिवस झालं लय गार सुटलंय,
हा ना, गार सुटलं.
इतकं गार सुटलंय की त्याचं नाव तीच. थंड सुटली लय थंड, दोन तीन दिवस झालं. म्हणजे कालच्या पासूनच सुटली, नाही तर दोन दिवस आहे ना आबाळ येत होतं ना, आबाळ येत होतं त्याच्यामुळे जरा गरम होत होतं. होय
हम्म. अंगावर घेऊशी वाटत नव्हतं,
हा
आणि आता एक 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 सारख्या धरून गार सुटले.
हा लय सुटलंय.
मग
सकाळचं तर बाहेर निघू वाटना.
हं?
ए शेडचा दरवाजा लावते हो. चहा पिती बरं वाटत जरा. योगीचा स्टॉप घातलाय तिच्याकडून आणला होता मी. तिला लय खोड आहे योगी असली आंगडी लुंगडी घ्यायची. आता मी घेतली बर का, घेती बर का आंगडी, पण घालणं ना करणं. दादाची आईच मला आताच म्हणत होती एवढी लुगडी हिन घेतल्या ती कमन नेसत नाही. ती बी भारी भारी.
लुगड्यानं जरा चोपून दिसते.
तर तिला म्हणलं अगं माझ्या जीवाला सुख नाही कुठं, ती लुगडी नेसत बसू, माझ्या दुखतंय, ही झालं किती ती झालं किती.
नाही पण अं, चोपून दिसतं, गोडवान दिसतीस, भारी दिसते त्यानं.
भारी दिसती म्हणती, भारी दिसती.
हा.
काय करायचंय ते भारी दिसण्याला, पडू परत तिकडं. चिंगूट आहे त्या मिरच्या दादाच्या नीट करायला ह्या.
अगं या घरातली आहे वाळलेल्या हे अजून ते
हा पण चिंगूट मिरच्या आहे त्या नीट करायला,
बघू ना.
टपकाळ नाही त्या.
कसं नाही या.
ते काय चिंगटे आहे ते चिंगटे.
ते लय तिखट आहे गं.
किती दोन किलो आहेत का ते?
घरात एक किलो आहे.
ते एक किलो आहेत का?
हा, हे हे एक किलो आहे आणि घरात एक किलो आहे. म्हणलं पूनम जवळ बसूस तर बोलूस सोलूस तर म्हणलं आपलं.
बोलत बोलत नीट होते आज.
हा.
हे दृष्टिकोन दादाच्या आईचा.
मग असंही बसायचं ना असंही बसायचं ते गेलं.
ही ती घडीभर बसती माझ्यापाशी, मला जाणं होत नाही, मीच जात नाही. माझ्या माग तिला माहित आहे किती काम असतात घरात बसून. होय शिलाई मशनीचं तीन मी नाही जात.
मग काय अगं हा खरं माझा जम्पर शिवगत पंधरा सोळा तारखेपर्यंत.
सोळा तारखेपर्यंत का?
हं.
बर ओके
मग याला जायचं मला न्यावसाला.
चालतंय ना. शिवताय शिवताय तुझा जम्पर शिवताय मै, नको टेन्शन घेऊ.
मी नाही घेत टेन्शन, फक्त मला घालायसाठी का त्या काळ्या जम्पर मागत होते.
अगं काळा जम्पर तुझा कोणचा आहे तीच मला माहित नाही. एक मिशनी होता काळा, थांब ग मी घेऊन आली. ते तुझा आहे का कोणाचा आहे दुसराच मला सांग. मी दोन तीन दिवस झालं, दोन चार नाही चार आठ दिवस झालं म्हणजे बसली का मोकळं उद्या करत, बसलीच मोकळं उद्या करत.
अगं नीट नाटकं ठेवते.
काय नीट नाही आता इथं शिवल्या तर मी बरं जम्पर बर का. हीच हा दादाच्या आईचाच आहे वाटतं. तो दादाच्या आईचाच आहे ग, दादाच्या आईचाच आहे. मी म्हणलं त्या दिवशी तिथं ठेवून गेली. ह्यो तुझाच आहे ना दादाच्या आई ह्यो जम्पर.
हा मागच आहे मागच.
हा अगं मी कुणाचा हाय ह्यो काळा, कुणाचा हाय काळा म्हणती या.
आज चांगलं तो मापाला मागितलंस
अगं मापाला मागितला पण माझ्या डोक्यात येईना ना की तो दिलेला आहे म्हणून.
आणि मी
काही एक झंपर शिवायचा आहे तवा ध्यानात ठेवू मी.
एवढ्यावर मी म्हणलं आता हिने माप घेतलेलं असलं ना तर जम्पर आणते म्हणलं. आणि कोण मला म्हणलं मा
ह्या एवढ्याच बाह्याचा शिवायचा आहे का तो लाल्या?
नाही थोडा खाली घे म्हणलं, असा एवढा घे की हा म्हणजे गोडवानी दिसन ना काठाचा.
बर बर.
आणि कोण मला हा तवीच म्हणली म्हणे देवकुळे म्हणले का सुमीचा जम्पर शिवना पूनमचं म्हणे लगेच शिवते द्या म्हणले आडवा.
हा म्हणलं होतं ना मी
हा तर मी म्हणलं शिवला असं म्हणलं तिने.
नाही शिवला, शिवते
हा
आता. बरंच जम्पर पण शिवायच्यात ना मला, पण मी आहे ना तुला तर माहिती आहे, बसली म्हणजे बसते मिशनीवर. जेव्हा मला बरं वाटेल तेव्हा बसते मिशनीवर.
म्हणलं
आणि जरा तब्येत अशी वाटलं ना मला चलबिचल तब्येतीची, मग मी बसत नाही मिशनीवर.
हम्म.
बुम! आमचं मिक्सरचं भांड आहे ना, मिक्सरला बसलं नाही म्हणून वाजलं बुम. हा
करताना बाई काही
आज फुलं तोडली नाहीत पुरींनी, तो का कसं पांढरं शिपट आहे तो गच भरल्या झाड. तरी काल मी दिली त्या हिला.
कुणाला.
कोणतं बंद आहे मग मिक्सरचं भांड?
अगं जुनं भांड आपलं जोडायचं जुनं, तीच ब बंद असं खाली ना बघ ना. हा ही बंद, ही आता दुसरं घेतलंय का?
काय माहित, मलाच कळना कोणतं बंद आहे आणि कोणतं चालू आहे. दोन्ही सेमच इथं.
चहा बघ. पुरीला गावातून थोडं थोडं सामान आणायला लावलं. साखर आणली, बुकणी आणली, साखर नव्हती तुझी साखर आणली, किराणा भरल्या दिन गय मी काल आणलेली.
हा हा मला म्हणे पूनमला साखर म्हणलं नाही आटा भेटन का?
दुसरं बघ.
सकाळी काय बारीक केलं काय कालवणाला?
हा हा बाजरीचा.
आटा पीठ.
हा
आता बाजरीचं पीठ तुझ्या नवरदेवालाच बाजरी बघायला लावली, पण तुझा नवरदेव म्हणतोय रोख पैसे पाहिजे तर, म्हणून थांबली या.
हा रोख पैसे रोख पैसेच लागत उधार कोण द्यायना ना आतापर्यंत.
बाजरीचा म्हणलं एखादा कट्टा आणावा, लेकर बाळ आहे तर खायला, लेकर बाळ असल्यावर.
काय
अगं मागच्या ह्याच्यात होता तर तुला नेमकं नेह म्हणायचं पण माझ्या डोक्यातच राहत नव्हतं.
मी मी म्हणाल नाही तू दवाखान्यात गेली माझ्याकडे होता म्हणलं तर पडतं म्हणलं काय नाही आपल्याजवळ वाढायचं हाय तिचे लेकर बाळ चढ देईन आणल्यावर.
हम्म नाही आता आहे ना, थांब जरा चार आठ दिवस. बाजरी आणली ना, बाजरी आणली ना मग दळून आणलं की पहिलं तुझं घेऊन जा पीठ.
आपलं नाही बाई तसं.
तिच्या कुंड घेतलं होतं मी, वायली निघाल्यावर पीठ. <laughs> तिच्या पिठावरच वायली खात होती.
काय वायली निघाली बाय, संध्याकाळी वायली निघाली सकाळी घरात घुसली आणि काय वायली निघाली.
<laughs> मग काय दोन दिवस तिकडच होती, दोन तीन दिवस मग तिकडच करायची खायची, पण नाही दुसऱ्या दिवशी का हा दुसऱ्या दिवशी इकडं झोपायला आली, गार लय लागलं ना, मग पुरी बी म्हणायच्या मम्मी इकडे ये आम्हाला भ्या वाटतंय.
होय. हा. हा.
मग आहे ना दुसऱ्या दिवशी आली इकडं, पण तिकडंच खात होती मी, आठ दिवस तिकडंच खाल्लं.
होय.
आपण काय तिकडं खाल्लं आणि इकडं खाल्लं तर तुला सांगती जी आहे तीच चालू आहे.
हा, काय? हा.
मस्त वाटतंय की खोड मोडल खोड मोडल, पण काय मोडायची दिसत नाही. हा
हम्म.
शियाण्याला शब्दाचा मार आणि येडाला खेटराचा मार. हो
इकडे ग तेवढं मिक्सरचं भांड बसवून.
काय झालं, दुसरं बी बसना वय,
अगं तीच चालू आहे, दुसरं बंद पडलेलं आहे.
तीच चालू आहे, दुसरं बंद पडलेलं आहे म्हणजे.
दोन आहेत ना.
हा
मग ती एक प- पहिलं होतं ना ते मिक्सरचं भांड ह्याला बसतच नाही.
दुसरं मग दुसरं लावून बघ ना.
हा मग ती बसवून दे ना मला, नीट बसेना माझ्याकडून.
आले बाय दादाचे, तिला भांड बसना. काय करते काय ना पोरगी आता, हा काय करते तू?
काय काय करते कालवण?
अगं ह्याच ही खराब झालं या, दिलं बसून. भांडी तर आकर रेक नेऊन तिकडे शेड मध्ये लावलंय पोरीने. हो का हाय ती हिथं बी नाही असं नाही, पण मरणाची भांडी तिकडे शेड मध्येच नेऊन ठेवले ती. ऐ ती दी ठेवून दी ठेवून उद्या नटायचंय तुला, आज नाही, बारा तासाचा टाइम जायचा आहे,
अगं ठेवत होते मी लई ती हे झालत.
बारा तासाचा टाइम जायचा आहे अजून.
झालं बसलं.
हा बसलं की केलं की बारीक. शिवानी स्वेटर घाल, पियाला काय स्वेटर आण आणता आणता मी म्हातारे व्हायला लागले बाय. पिओ तू माझा स्वेटर घाल.
होय तुला अनुस तर माझं स्वेटर घाल.
हा ना, मी बी येताना म्हणलं का
आता दोन आहे तर बरं का, पण एक आहे ना कुठं ठेवून दिलाय पोरींनी बॅग मध्ये का कुठं.
मा मी म्हणलं होतं स्वेटर घालीन तर नाही घातलं, आले तशीच.
गार सुटलंय म्हणून ग. आता पुढच्या महिन्यात तर बघ की, पुसाच्या महिन्यात पुसन करी हुस हुस.
हा ना, पुसाच्या महिन्यात. हा
तो चहा घे दादाच्या.
ठेवाय खाली.
म्हणलं होतं इन बाईच्याच घरी चहा प्यायला जावं,
अगं तुम्हाला येत नाही काय तर सांगा तेच तर येईन इथं म्हणून.
इकडच्या साईडला बी ठेवले भोकले टोपले ती आणा
पण इन बाईच आली इकडं.
अगं मग आता ते गेला डबा घेऊन
आणि इकडं ती.
हा
तिथून आणलं, आले चार पाच चपात्याचं पीठ मळलं, बेसन पोळ्या केल्या आणि म्हटलं जा पटकन ये म्हणलं, शिर्डी बाहेरच आहे.
हा हा
तर म्हणलं हा मी येतो म्हणे. तर म्हणलं मी बसते पूनम जवळ मी.
श्रीगोंद्याला गेले ते काय?
हा सकाळी दादा नाही ना आला,
उद्या जमलं तर जाईन मी इकडं बाजारला.
आजच होता की बाजार.
ह्याला ह्याला मांडवगणला
हा म्हणलं म्हणलं
येईन जाऊन.
संजय नाही यायचा.
मी नाही इचरत बघ नवऱ्याला काय.
अगं शिरूरमध्ये राहायला होतं बरं का. आणि
थांब थांब, ती नंतर सांग तुझी स्टोरी. तिची स्टोरी लय मोठी असती भाऊ बहिणीनं, तू म्हणून मी म्हणलं नंतर सांग. तर चल चहा प्यायला, चहा प्यायला चला सगळ्यांनी. चहाचा टाइम आमचा नऊचा, भाकरी माणसाचा भाकरीचा टाइम झाला आमचा चाललाय चहाचा. तसं तर आहे ना तुम्हाला सांगते, संध्याकाळचं जेवण हे बंदच केलं पाहिजे बरं का. तरी नाही मी एवढं बरं का, मी सकाळचा एक टाइम जेवते दिवसभर, आणि संध्याकाळचं काय मनाला आलं तर जेवत असते, नाही तर जेवत बी नाही. असं असतंय माझं काम. बघा आता ह्यांचा खेळ झालाय चालू अंधारा इंधाराचा. शिवन्या स्वेटर घातला का? अभ्यास नाही का तुला? अभ्यास नाही मग कवा बारा वाजता तू संध्याकाळी करत बसणार आणि आता हुदाड्या घालणार का?
नाही, जेव्हा माणसांना जेव्हा माणसांना झोपायचं असतं ना तेव्हा ती लाईट बंद करायची असते ना, तेव्हा ती बसते अभ्यासाला.
तू अभ्यास कर, लवकर कर, चालू कर अभ्यास.
दोन.
दोन डाव नाही चार डाव नाही. हाय का पोरगी ऐकते का? चहा पी ना दादा चहा. तुला गरम चहा लागतो म्हणून म्हणलं. आता मला काय आहे, मी गार करून पिते.
काल करमलं नाही दिवसभर.
का बरं?
योगी गेली,
हा
करमत नव्हतं.
बरे होते ते आणि काय म्हणलं तर ते म्हणू लागले नको म्हणे, मला ते भेताडा नेऊन बांधायचं.
हम्म. त्याच्या माग ज्याच्या त्याच्या माग ज्याचा त्याचा परपंच.
मग काय देवकड्याला कलरला न्यायचंय दादाच्या तू ये ग.
हा हा
म्हणलं हा.
बर बर चला मग भाऊ बहिणी ना, या सगळ्यांनी चहा प्यायला घ्या, सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना. पुढचा व्हिडिओ आता येतच राहणार. Bye bye.
या चहा, या चहा प्यायला.
हा.